श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, आपल्या महाराष्ट्रामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं दर्शन आपण एकाच मंदिरामध्ये करू शकतो. हो हो, हे खरं आहे. तर मित्रांनो, ही रील लवकरात लवकर सेव्ह करा आणि तुम्ही जर आपल्या पेजवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे मंदिर 1000 पेक्षा जास्त वर्षांपासून येथे आहे आणि महत्वाचं म्हणजे हे मंदिर कोणी उभारलं हे कोणालाच माहित नाही. या मंदिरामध्ये आपल्याला त्रिमूर्तीचं दर्शन म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं दर्शन एकदाच होईल. आणि महत्वाचं म्हणजे इथे आल्यानंतर एका अलौकिक शक्तीचं दर्शन घडल्याचा आपल्याला आभास होईल. आणि हे मंदिर काळ्या पाषाण दगडामध्ये कोरीव काम करून बनवले गेले आहे. या मंदिराचं कोरीव काम हे कोणालाही मोहित करेल हे नक्की. आणि जर तुम्हाला इथे दर्शनासाठी येण्याची इच्छा असेल तर तुम्ही कोणत्याही सिटीमधून सोलापूरला या आणि सोलापूरवरून तुम्हाला उमरगा बस भेटून जाईल. प्राचीन काळात उमरगा शहराची आनंदपुरी म्हणून ओळख होती. त्या काळी या हेमाडपंथी मंदिरास त्रिमूर्ती भवन म्हणून ओळखले जायचे असे जाणकार सांगतात. प्राचीन शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असलेल्या या हेमाडपंथी मंदिराची रचना विलोभनीय असून समोरच्या दर्शनी बाजूला विष्णू भवन, उजव्या बाजूला ब्रह्मा भवन आणि डाव्या बाजूला महादेव भवन अशी मंदिराची रचना तयार केली गेली आहे. विष्णूचे पारदर्शक शिवगण व ब्रह्मदेवाचे सेवक असे मिळून देवांचे 10 दिशेला 10 अवतारांचे कोरीव काम आपल्याला पाहण्यास मिळते. आणि आश्चर्यजनक गोष्ट म्हणजे हे आहे की ह्या हेमाडपंथी मंदिराची उभारणी एका रात्रीत करण्यात आलेली आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या युगामध्ये या शिवलिंगाची स्थापना झाली असल्याची स्थायिकांकडून सांगण्यात येत आहे. खूपच सुंदर आणि मनमोहक या मंदिराला तुम्ही भेट दिली का नाही हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि भविष्यात जाणार असाल तर ही रील तुम्ही नक्की सेव्ह करून ठेवा. आणि जर यावर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या Manoj Shinde Vlogs या युट्यूब चॅनलला व्हिजिट करून यावरील डिटेल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.